एरिया कुठला आहे? एरिया वारलेकरवाडी. वाल्हेकरवाडी. आता सध्या आपण पुण्यामध्येच आहोत. वाल्हेकरवाडीमध्ये विकास जगताप यांच्या गोट्याला आपण सहज भेट द्यायला आलोय. तर अतिशय जातीवंत, सुंदर, देखणी अशी मोठ्या मापाची बैल आणि त्यांना कशा पद्धतीने गोटा केला आहे, अतिशय सुंदर पद्धतीने गोटा केलेला आहे. हे दिवसा इथं बांधतात, पलीकडे मॅटवर संध्याकाळनं. अतिशय छान पद्धतीनं बैल मोठ्या मापाची पडलेली आहेत. हा, तर ती काय देऊ नाही नाही कावळा होता तेव्हा, आता कसला झाला. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या आपण पुण्यामध्ये आहोत. श्री विकास शेठ जगताप यांचा गोटा पाहायला आलोय आपण सध्या पुण्यामध्ये. अतिशय छान पद्धतीनं बैल त्यांना सांभाळलेली आहेत आणि गोट्याचं बी नवीन काम अतिशय सुंदर पद्धती केलेलं आहे. अतिशय नामांकित, जातीवंत आणि मोठ्या मापाची बैल म्हटलं तर पुण्यामध्ये बी चांगल्या पद्धतीची बैल पाहायला भेटतायत आपल्याला. विकास शेठ जगताप, पुणे. एक नंबर माप, अतिशय सुंदर, देखना, रुबाबदार अशी नामांकित बैल विकास शेठ जगताप, उमेश भोसले, आदित्य भोसले, अभि भोसले, चेतन पिसाळ हे बावधनवरनं गोठा पाहण्यासाठी इथं आलेले. आज योगायोगानं काहीतरी नवीन बघण्यासाठी आलो.
उमेश भोसले बोलतोय का? तो गोठ्यावर माणूस आहे. हो, गोठ्यावर असं तिथं पहिल्यांदाच पहिलं बघाय म्हणतंय असं.